पुढे येऊन सरसवायचा प्रयत्न, चांगला बॉल आपल्याला पाहायला मिळाला. वेग फार होता, वेगाला प्रत्युत्तर देऊ शकला नाही, चेंडू निर्धाव येतोय. चांगला बॉल आणखीन एक आपल्याला पाहायला मिळतोय. निर्धाव चेंडूची सांगता, लगातारचा हा दुसरा निर्धाव, लगातारचा हा second dot ball. Full toss पद्धतीचा हा बॉल आडव्या बॅटने खेळलाय, क्षेत्ररक्षक आहे, प्रयत्न करतील. वन बाउंड चेंडू गॅदर केलाय, फेकी होते, तोपर्यंत 2 धावा इथं पूर्ण केल्या जातील. चांगली रनिंग, इथे देखील चांगला स्ट्रोक, परंतु फटका फसला, क्षेत्ररक्षक आहे, चुकी होणार नाहीये. पहिल्या विकेटचं पतन होते, पहिला गडी बाद होते. विठ्ठलाई इलेव्हन पाळशी संघाचा Pankaj back to the dugout. Yes पंच, बॅटिंग करणाऱ्या टीमला इथे 3 धावांनी पॅनलाइज केलं जात आहे. लोअर फुलटॉस पद्धतीचा हा बॉल, इथे मात्र धाव मिळणार नाहीये, चेंडू निर्धाव येतोय.
आता मात्र जिथे 33 धावा बनवायच्या होत्या तिथे मात्र तुम्हाला 36 धावा बनवाव्या लागतील.
नाही, मी करतो ही मॅच, नाही ही मॅच करतो ना.
4 धावा धावफलकावरती. ओव्हर नंबर 2 मध्ये नामदेव यांना आपण पाहतोय बॉलिंग ट्रॅक वरती. पहिल्या चेंडूवरती एक धाव मिळाली. हो, इथे एक शॉर्ट कव्हरला क्षेत्ररक्षक तैनात होता, त्याच्या डोक्यावरून हा चेंडू डीपला जातोय. डीपला प्रोटेक्शन आहे, धाव मिळेल एकच.
आबांचा फोन आला काय? आबांचा फोन आला होता काय? यांना मला दोन जण आउट झाले ना. रन 4च, 5, 3 बॉल झाले.
ओव्हर नंबर 2 चा खेळ प्रगतीपथावरती असताना 3 चेंडूंचा खेळ झालाय.
आडव्या बॅट निकालायचा प्रयत्न, बॅटची खालची कडा, चेंडू डिझाईन मध्ये. 5 चेंडूंचा खेळ झालाय. शेवटचा बॉल दुसऱ्या षटकातील, जिथे मात्र धावा रोखल्यात. 6 धावा धावफलकावरती.
पाणी नाही, बाटल्या संपल्या.
चांगला स्ट्रोक एक्झिक्युटिव्ह केला आहे, ते क्षेत्ररक्षक आहे, प्रयत्न करतील. चांगलं क्षेत्ररक्षण गणेशच्या माध्यमातून फेकी होते. तोपर्यंत धाव इथे मिळेल एकच. ओव्हर नंबर 2 चे इथे समाप्ती होते. 2 षटकांच्या अखेरीस धावफलकावरती धावा लागल्या गेल्या 7, 2 गडी बाद संघ विठलाई देवी पाळशी.
आई नवलाई देवी संघ सोनवडे यांचा
त्याचबरोबर आई नवलाई देवी संघ सोनावडे. संपूर्ण खेळाडू वर्ग या स्पर्धेच्या माध्यमातून उपस्थित झालाय. सर्वांचं सहर्ष सहर्ष असं स्वागत, सुस्वागतम सुस्वागतम.
अक्षय ना, आकाश ना, तोपर्यंत मी एक मॅच कॉमेंट्री करतो. मग
इथे धावचीच्या स्वरूपामध्ये आणखीन एक फलंदाज बाद होईल. आणखीन एका विकेटचा पतन. खेळाडू क्रमांक तिसरा इथे बाद होतोय. विजय यांना मात्र माघारी जावं लागतंय.
इनिंग ब्रेकमध्ये घ्या सगळ्यांचं.
इथे मात्र आपण पाहिलं तर शॉर्ट पुल केलाय वाडिश लॉंग ऑनला, मिड ऑनला क्षेत्ररक्षक होता. योग्य फेकी, योग्य दिशेला, योग्य वेळेवरती, योग्य गॅदरिंग आणि काय कनेक्शन झालं. खेळाडू क्रमांक चौथा इथे बाद होतोय.
कधी?
इथे हा फटका फसलाय, चेंडू हवेमध्ये, क्षेत्ररक्षक आहे, प्रयत्न करतील, दोन्ही हातांच्या मधून हा चेंडू निसटलाय. कॅच ड्रॉप, धावचीतची संधी, खेळाडू असेल सुरक्षित. इथे देखील हा फटका फसलाय, गणेश सुर्वे चेंडूच्या खालती, चुकी होणार नाहीये. आणखीन एका विकेटचं पतन, मोठा धक्का. ज्या खेळाडूवरती अपेक्षा होती, ज्या प्लेअर कडून होप होत्या, त्या होप्सवर कुठेतरी मात्र आता इथे पाणी पसरतंय. महत्वाचा खेळाडू मैदानाच्या बाहेर. इथे मात्र हा चेंडू हवेमध्ये, पुन्हा एकदा गणेश सुर्वे चेंडूच्या खालती, बॅक टू बॅक दुसरी विकेट इथे माघारी पाठवली जाते. गोल्डन डकचा शिकार, खेळाडू आला तसा मैदानाच्या बाहेर. हॅट्रिकचा बॉल, लगातारची तिसरी विकेट येईल का? ओहो, सुरेख पद्धतीचा हा बॉल, यष्टीरक्षकाने प्रयत्न केले परंतु हा चेंडू निर्धाव येतोय.
किती पाहिजे? 6ला.
10 धावा धावफलकावरती.
व्हाईट बॉलचा इशारा, पुढे येऊन सरसवण्याचा प्रयत्न, चेंडू निर्धाव येतोय. इथे मात्र चांगला स्ट्रोक, परंतु धाव एकच मिळेल. गोशांकी क्षेत्रामध्ये गेला हा बॉल. उर्वरित 3 चेंडूंचा खेळ बाकी आहे. एकतर्फी सामना आपल्याला पाहायला मिळाला. व्हाईट बॉलचा इशारा +1. खोल टप्प्याचा बॉल खोदून काढता आलेला नाहीये. आणखीन एक चेंडू निर्धाव. येस पंच, किती चेंडूंचा खेळ झालाय? 4 चेंडूंचा खेळ झालाय, 3 चेंडूंचा खेळ झालाय. Thank you so much. 14 धावा धावफलकावरती. आडव्या बॅटने खेळायचा होता हा फटका देखील फसतोय, चेंडू निर्धाव येतोय. उर्वरित 2 चेंडूंचा खेळ शिल्लक. लो स्कोरिंग मॅच आणि त्याच्यामध्ये देखील बॉलिंग करत असताना वाडीकोतावाडे संघाने वर्चस्व दाखवलंय. शेवटचा बॉल, शेवटचा बॉल निर्धावाने मॅच होते फिनिश. श्री आई विठलाई 11 वाडीकोतावाडे संघ ही मॅच मात्र विजयी होते. विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन आणि पुढील टुर्नामेंटसाठी खूप खूप शुभेच्छा पाळशी संघाला. तर व्यासपीठावरती इथे आदर सत्कार घेतला जातोय, तोपर्यंत टॉस साठी आम्ही विनंती करतो.